आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
Zee चोवीस तास न्यूजच्या वतीने विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात रायगड जिल्ह्यातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पनवेल तालुक्यातील करंजाडे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच मंगेश शेलार यांना आदर्श सरपंच पुरस्कार देण्यात आला. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आणि चॅनलचे संपादक उपस्थित होते. पुरस्कार प्राप्तीबद्दल बोलताना मंगेश शेलार यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून समाज उपयोगी केलेल्या कामाची पोचपावती मिळाली असल्याचे मत व्यक्त केले. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. झी चोवीस तासचा पुरस्कार हा राज्यातील उत्कृष्ट सरपंचांना दिला जाणारा एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे. पुरस्कारासाठी निवड करताना सरपंचांनी केलेल्या विकास कामांचा, गावातील सुव्यवस्था आणि सामाजिक न्याय यांसारख्या बाबींचा विचार केला जातो. मंगेश शेलार यांना हा पुरस्कार मिळाल्याने त्यांच्या कार्याची दखल घेतली गेली आहे आणि ते इतर सरपंचांसाठी प्रेरणास्थान बनेल अशी आशा आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.